लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
द्वारका भागात उघड्यावर जुगार खेळणाऱ्या तीन जुगारांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. संशयितांच्या ताब्यातून रोकडसह जुगाराचं साहित्य असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशोक कपूर टाक आणि श्याम नारायण भोरकर, शहबाज शकील सय्यद अशी संशयित जुगारांची नावे आहेत. द्वारका परिसरातील महाराष्ट्र दरबार हॉटेल भागात काही जण जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार भद्रकाली पोलिसांनी धाव घेतली असता संशयित हॉटेलच्या बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडजवळ पत्त्याच्या कॅटवर तीन पत्ती जुगार खेळताना मिळून आले. संशयितांच्या ताब्यातून दोन हजार चारशे दहा रुपयांच्या रोकडसह जुगाराचं साहित्य हस्तगत करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी निलेश विखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. तुषार ढेपले, nashik news, Nashik.